श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करून मी सुरुवात करते. आपल्या भारतीय संस्कृतीत तांदळाला अधिक महत्त्व दिले गेलेले आहे. आपण ज्या डब्यात तांदूळ ठेवतो त्या डब्यात तुम्हाला एक अशी ही वस्तू ठेवायची आहे की जेणेकरून लक्ष्मीची कृपा तुमच्यावर होण्यास होणार आहे आणि तुमच्या घरात सतत बरकत राहील. आपले देवाचे कुठलेही कार्य असतो तिथे तांदळाचा वापर केला जातो. केवळ धार्मिक कार्यातच नाही तर तांत्रिक जी कार्य असतात त्याच्यामध्ये सुद्धा तांदळाचा वापर केला जातो. ज्योतिषशास्त्रानुसार गरिबी दूर करून घेण्यासाठी तांदळाचा वापर केला गेला जातो. आज मी जो उपाय सांगणार आहे तो अतिशय साधा आणि छोटासा उपाय आहे. तो उपाय तुम्ही कधीपासूनही सुरुवात करू शकता. हे करण्यासाठी सुरुवात केली म्हणजे हा जो उपाय आहे तो करण्यासाठी सुरुवात केली तर तुम्हाला धनसंपत्तीचीही कमी पडणार नाही. तुमच्या घरातील लोकांची उन्नती वेगाने होईल. जर तुम्ही हा उपाय करण्यास सुरुवात केली तर धनामध्ये कधीच तुमच्या कमतरता येणार नाही. या उपायांना उपायामुळे म्हणजे हा जो काही उपाय आहे त्याच्यामुळे नकारात्मक ऊर्जा आहे ती कमी होण्यास मदत होणार आहे. आपल्यापैकी काही लोकांच्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा भरपूर भरलेली असते की ज्यामुळे घरातील सदस्यांमध्ये सतत भांडणे, क्लेश हे होत असतात. या कलह भांडणामुळे अशा घरात नेहमी अशांती असते व नकारात्मक ऊर्जा भरलेली असते. त्याच्यामुळे घरामध्ये लक्ष्मीही वास करत नाही. यामुळे आपल्याला काय होतं की आपली आपली जी काही मेहनत करतो त्या मेहनतीला आपल्याला यश मिळत नाही. नकारात्मक हे कशामुळे होतं तर ह्या नकारात्मकता ऊर्जेमुळेच होतं. पैसा टिकत नाही. या उलट आपण जर समजा घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव आपण ठेवला, घरातील सदस्य आपल्याला म्हणजे मिळून मिसळून राहतील, एकमेकांमध्ये वादविवाद करणार नाही, तर अशा घरामध्ये सतत पॉझिटिव्ह एनर्जी राहणार आहे. घरामध्ये सतत देवाचे नामस्मरण सुरू राहिलं तर त्यामुळे सकारात्मक ऊर्जा ही घरामध्ये येत असते. घर हे आपलं मंदिरासमान असतं. तर आपल्याला आपण हे जे घर मंदिरासमान कशामुळे होतं, घरामध्ये शांतता ठेवायची, घरामध्ये आपल्याला मंत्र, आपल्या जे काही देवाचे कुठले मंत्र असतात ते सतत म्हणजे मंत्राचं जप करत राहायला पाहिजे. त्याच्यामुळे घरामध्ये आपल्या सकारात्मकता येत असते. नंतर आपण जर असे आपण हे असे जे काही छोटे छोटे उपाय असतात ते जर आपण छोटे छोटे उपाय केले तर आपल्या घरामध्ये ही पॉझिटिव्ह एनर्जी ह्या येत असतात. आणि आता हा जो तांदूळ जो आहे तो अतिशय शुभ मानला जातो. त्यामुळे तांदळाचा डबा हा नेहमी स्वच्छ ठेवायचा असतो. जिथे तांदूळ ठेवला जातो तिथे कधीच घाण असता कामा नये, म्हणजे कचरा असता कामा नये. तांदूळ हा शिजवलेला असेल किंवा सुका असेल तो कधीच कचऱ्यामध्ये फेकून द्यायचा नाही. असं सांगितलं जा की जातं की तांदूळाचं जर कोणी दुरुपयोग करत असेल तर त्याच्या कर्मामध्ये किडे पडतात. तांदूळाची खीर बनवली जाते. तांदूळाचे सर्व देवदेवतांमध्ये तांदूळ अक्षदा म्हणून वाहिल्या जातात. देवीची ओटी भरली जाते. आपण जेव्हा तांदळाची खीर करतो, एखाद्या म्हणजे देवीच्या देवीच्या नैवेद्यासाठी खीर करतो आणि ती सगळ्यांना वाटतो, तेव्हा ती जी ती तो जो प्रसाद असतो तो सगळ्यांच्या मुखापर्यंत पोचत असतो. तांदळाच्या डब्यात तुम्ही नेहमी आपण आता काय ठेवायचं आहे ते तुम्हाला मी सांगणार आहे. तांदळाच्या डब्यात आपल्याला एखादा चांदीचा सिक्का किंवा वस्तू ठेवू शकता. शक्य असेल तर तुम्हाला लक्ष्मी देवीची जी काही चांदीची मोहर मिळते, म्हणजे लक्ष्मी देवीचं चित्र असलेली चांदीचा जो सिक्का असतो तो आपल्याला तांदळाच्या डब्यात ठेवायचा आहे. देवीचा सिक्का ठेवताना त्याला आपण उदबत्तीने सुरुवातीला ओवाळायचं आहे, त्याला थोडंसं म्हणजे दिव्याने ओवाळायचं, नंतर त्याला नमस्कार करायचा आणि लक्ष्मी देवीला आपल्या घरात कायम राहण्याची प्रार्थना करायची व तो जो देवीचा सिक्का आहे तो आपल्या तांदळाच्या डब्यात ठेवायचा आहे. आ आणि आपला हा जो तांदळाचा डब्बा आहे तो बंद करून ठेवायचा व मग त्यातील आपण रोज तांदूळ वापरून वापरण्यास घेऊ शकतो. म्हणजे जेव्हा तांदूळ संपतील तेव्हा पुन्हा नवीन तांदूळ त्यात ठेवायचा आणि तो सिक्का पुन्हा त्याच्यात ठेवायचा. तांदळाच्या डब्यात सिक्का ठेवताना नमस्कार करायचा देवीला, हे महत्त्वाचं आहे. नंतर तांदळाचा डब्बा हा नेहमी आपल्याला भरूनच ठेवायचा, शक्यतो रिकामा ठेवू नका. कधीच असा रिकामा ठेवायचा नाही. आपल्या तांदळाच्या डब्यात आपल्याला जो ठेवायचा असतो त्याच्यासाठी उत्तर दिशा ही खूप महत्त्वाची मानली जाते. म्हणजे जेव्हा तुम्ही तांदळाचा डब्बा ठेवणार असाल तर तो शक्यतो उत्तर दिशेला ठेवायचा आहे असतो, तो लाभदायी असतो. तांदळाच्या डब्याला आपल्याला घाणीचा म्हणजे जो तांदळाचा डबा नेहमी स्वच्छ ठेवायचा, घाणीचा स्पर्श होऊन द्यायचा नाही. ज्योतिषशास्त्रानुसार तांदळाला चंद्राचा कारक असं म्हटलं जातं. या उपायामुळे चंद्र, तुमचा जो काही चंद्र असतो तो मजबूत बनतो. चंद्र हा लक्ष्मी देवीचा सुद्धा कारक आहे. त्याच्यामुळे ज्यांचा चंद्र मजबूत होतो, म्हणजे जर मजबूत होणार, जर तुम्ही तांदळाच्या डब्यात लक्ष्मीची जर सिक्का ठेवला तर तुमचा जो चंद्र जो आहे तो मजबूत होणार आहे. तुमचे मन हे एकाग्र राहील. तुमचे मन जर एकाग्र राहिले तर तुम्ही वाईट गोष्टी करणार नाही. तुमची आर्थिक प्रगती होत जाईल. नंतर तुमच्या कामामध्ये तुमचं जर मन स्थिर राहिलं तर तुमचं कामामध्ये तुमची प्रगती होणार नाही, होणार आहे. त्याच परिणामी तुमचे ग घरामध्ये जी लक्ष्मी येणार आहे ती वाढ होणार आहे. तांदळाचा हा उपाय तुम्ही न म्हणजे नक्की करून बघा, आवश्यक करून बघा. मी आशा करते तुम्हाला माझी माहिती आवडली असेल. नमस्कार.